नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हे आपलं भक्तिमय चॅनल आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करावे लागेल. आज आम्ही तुम्हाला भगवान शंकराची एक अतिशय आश्चर्यकारक गोष्ट सांगणार आहोत. एकदा भगवान भोळेनाथ पृथ्वीच्या दर्शनासाठी गेले असता त्यांना एक तरुण दिसला. तो देवाला दोष देत राहिला. तो त्याच्या जीवनाबद्दल निराश होता, दुःखी होता. त्याच्या भगवान शंकर बौद्ध भिक्षूचे रूप धारण करतात आणि त्या तरुणाला वास्तविक दुःखाचे ज्ञान देतात. चला तर मग, जर ही तुम्ही कथा ऐकत असाल, या कथेतून समजून घेऊया की खरे दुःख काय आहे. तर पूर्ण ऐका. ही कथा अर्धवट सोडून देण्याची चूक करू नका, कारण ही पवित्र कथा पूर्णतः ऐकल्याने तुम्हाला अपेक्षित फळ मिळेल. म्हणून ही कथा पूर्ण ऐका. शिवभक्त असाल तर भोलेनाथचा आदर करा. शिवभक्त असाल तर भोलेनाथांचा अनादर करू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. सुख आणि दुःख या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे तुम्ही ऐकलेच असेल. आपल्या आयुष्यात सुख दुःख येतच राहतात आणि आपल्या असे वाटते की आपल्या जीवनात हजारो दुःख, हजारो समस्या आहेत, पण वास्तवात बघितले तर हे नीट समजले तर समजेल की आपल्या आयुष्यात एकच दुःख आहे आणि एकच सुख आहे. दुःख आणि सुख म्हणजे काय आपण या कथेतून जाणून घेणार आहोत आणि त्या दुःखावर उपाय काय आपणही या कथेतूनच जाणणार आहोत. त्यामुळे या कथेच्या शेवटपर्यंत नक्की राहा. एकेकाळी एक मुलगा होता. त्याचं नाव सबल होतं.
निराशेचं कारण म्हणजे तो आजवर आयुष्यात कधीच काहीच करू शकला नव्हता. त्याचे आई-वडील त्याला टोमणे द्यायचे की तुझे सगळे मित्र बघ काय काय करतात आणि तू काहीही करत नाही. तू काहीतरी केलं पाहिजे, पण तू घरीच बसला आहेस. मित्रांमध्येही त्याचा अनेकदा चेष्टा केली जायची. तो कुठेतरी गेला की लोक त्याला विचारायचे, तू काय करतोस? हे सांगायला त्याला खूप लाज वाटायची. तो काहीच करत नव्हता. हळूहळू त्याने नातेवाईकांशी बोलणे बंद केले. वेळा घरीच असायचा. तो एकटाच रडतो आणि देवाला शिव्या देतो आणि आपल्या नशिबाला दोष देतो. आता त्याला त्याचं आयुष्य एक ओझं वाटू लागलं. कधी कधी दिवस तो त्याच्या गावातील एका रस्त्यावरून जात होता, तेव्हा त्याला एक उपदेश दुःख आणि संकटावर उपदेश करताना दिसला. तोही त्याच गर्दीच्या मागे बसून गुरुचे प्रवचन ऐकू लागला आणि जगण्याचा योग्य मार्ग शिकवतो. तुम्हाला हवे असेल तर तुम्हीही जीवन जगायला शिकू शकता. हवे तर काहीही साध्य करू शकता आणि हवे तर कोपऱ्यात बसून रडू शकता, असा उपदेश गुरुजी करत होते. सबळ हे सर्व लक्षपूर्वक ऐकत होते, पण शिक्षकांचे हे शब्द त्यांना काही वाटत नव्हते. काही केलं तरी काही फरक पडत नाही, मृत्यूही सामोरे लहान वाटतो. उपदेश म्हणाले, बाळा, तुझे दुःख काय आहे? सबळने आपली सर्व व्यथा त्यांच्यासमोर सांगितली आणि विचारले, माझ्या दुःखावर काही उपाय आहे का? हे ऐकून शिक्षक हसले आणि म्हणाले, तिथून निघून गेले. सबलच्या मनात विचार आला की माझे दुःख खोटे आहे का? मी ज्या वेदनातून जात आहे ते खोटे आहे का? माझे दुःख कोणीच समजू शकत नाही. जेव्हा आई वडील समजत नाही तर शिक्षक कसे समजणार? त्यांच्या दुःखाने व्यथित होऊन सबळ यांनी निर्णय घेतला की आपणही काहीतरी करून दाखवायचं. सबळ म्हणाला, छोटासा व्यवसाय सुरू केला, पण त्याला यश मिळत नव्हते. मित्रांकडून पैसे उकळून आणि जास्त नफा कमवण्याच्या लोभापायी तो आपल्या मालात भेसळ करू लागला. इतर व्यापाऱ्यांविरुद्ध कट रचून धमकावून त्याची फसवणूक केली. त्यांच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे तो करत असे. त्या पद्धतीने तो जास्त पैसा कमवत होता. आता त्यांचे लक्ष त्याच्याकडे वेधित करत होते. नसलेल्या गोष्टी करू लागला. मोठे मोठे कर्ज घेऊ लागला. कुठेही शांतता मिळत नाही. अशा प्रकारे सबळने आपल्या सर्व समस्या गुरूंना सांगितल्या. गुरु म्हणाले, जेव्हा तू मला पहिल्यांदा भेटला आलास तेव्हा त्याची सर्व संपत्ती हळूहळू नष्ट होऊ लागली आणि एक दिवस आला जेव्हा त्याच्याकडे काहीही नव्हते. आणि तो म्हणाला, सबळ म्हणू लागले की माझ्याकडे काहीही नाहीये आणि सबळकडे असलेली सर्व संपत्ती ही नष्ट होऊ लागली. ते याच्या तर सबळ हा म्हणू लागला. ही कथा पूर्ण ऐकल्याने त्याच्याकडे काहीही नव्हते आणि तो कर्जाच्या ओझ्याखाली दबला गेला होता. परंतु तो निश्चित होता, कारण त्याने सर्व कर्ज त्यांच्या मित्रांकडून घेतले होते. त्याला वाटले की त्याचे मित्र वाईट काळात त्याच्या पाठीशी राहतील, पण असे घडले नाही. उभे राहतील, पण काही झाले नाही. वाईट वेळ येताच मित्रांनी त्याच्याकडे सर्वात आधी लक्ष दिले. मित्रांनी त्याला एकटे सोडले नाही आणि त्या परिस्थितीमध्ये त्याला साथ दिली. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.